नमस्कार मित्रांनो, अभिनेता सिद्धार्थ चांदेकर आणि अभिनेत्री मिताली मयेकर मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध कपल आहेत. हे दोघे सोशल मीडियावर चांगले सक्रिय असून चाहत्यांना दररोज अपडेट देत असतात. नुकतंच ते दोघे युरोपला टूरला गेले होते. तिथले फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. त्यानंतर आता त्यांनी इंस्टाग्रामहून एक पोस्ट शेअर केली आहे, ज्याने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. खरे तर या कपलच्या घरी एक छोटा सदस्य आला आहे, त्याची ओळख करून त्यांनी चाहत्यांना दिली आहे. तर मित्रांनो, अभिनेता सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली मयेकर यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी काही फोटो शेअर केले आहेत. त्यात त्यांनी त्यांच्या घरी नवीन मेंबर आल्याचे सांगितले आहे. त्यांनी कुत्र्याचं पिल्लू आणलं आहे, ज्याचं नाव पिकू आहे. याआधी देखील त्यांच्याकडे एक डॉग होता, तिचे नाव नीरा होते. त्यांनी संपूर्ण कुटुंबाचा आनंदी फोटो आणि पिंकूचे फोटो टाकले आहेत. हे फोटो शेअर करून त्यांनी लिहिले आहे की पिंकूला बेटा झाला. कुटुंबातील नवीन सदस्य त्यांच्या या पोस्टला चाहत्यांची पसंती मिळत आहे.